नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या हैदराबाद विरुद्ध मुंबईच्या मॅचमध्ये प्रथम आज मुंबईने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर खेळायला आलेल्या ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा या दोघांनीही चांगली सुरुवात करून खेळ चालू ठेवला होता. मात्र अभिषेक शर्मा हा जसप्रीत बुमराहच्या एका बॉलवर ईशान किशनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 11 रन बनवले. मात्र त्यानंतर आज तिसऱ्या नंबरवर खेळण्यासाठी आलेला मयंक अग्रवाल हा काही करू शकला नाही. तो 5 रनावरती कंबोज याच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. कंबोजचा हा पहिला आंतरराष्ट्रीय विकेट होता. तर इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला ट्रॅव्हिस हेड आज चांगला खेळत होता. मात्र त्याची एकदा कॅच ड्रॉप झाली होती, परंतु तो पुढे चांगला खेळत होता की आज वाटले की तो बॅक टू बॅक आज आपले अर्धशतक पूर्ण करेल, पण तसे काही आज झाले नाही. तो पियुष चावलाच्या एका बॉलवरती शॉट मारण्याच्या नादात तिलक वर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 30 बॉलामध्ये 48 रन बनवले. ते करण्यासाठी त्याने 7 चौकार व 1 षटकाराची मदत देखील घेतली. मग त्यानंतर आलेल्या नितीश कुमार रेड्डी आज काही करू शकला नाही. तो 20 रन बनवून Hardik Pandey च्या बॉलवर शॉट मारण्याच्या नादात कंबोजच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळताना 2 चौकार देखील मारले होते. मग त्यानंतर खेळायला आलेला हेनरी क्लासन आज काही करू शकलाच नाही, कारण तो 2 रन बनवून पियुष चावलाच्या एका बॉलवर क्लीन बोल्ड आउट झाला. परंतु त्यानंतर खेळायला आलेला शाहबाज अहमद हा काही करू शकला नाही. तो 10 रन बनवून Hardik Pandey च्या बॉलिंगवर सूर्यकुमारच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर खेळण्यासाठी आलेला मार्को यान्सन हा आज काही करू शकला नाही. तो 17 रन बनवून Hardik Pandey च्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना 1 चौकार व 1 षटकार देखील मारला. मग त्यानंतर आलेला अब्दुल समद हा फक्त 3 रनावरतीच पियुष चावलाच्या बॉलिंगवर LBW out झाला. मग त्यानंतर आलेला सनवीर व कमिंग्स या दोघांनीही खेळ चालू ठेवत पारी सावरण्याचा प्रयत्न केला. तर त्यानंतर मात्र पॅट कमिन्स हा काही ऐकत नव्हता, कारण त्याने 1 चौकार व 1 षटकार ही शेवटच्या ओव्हरमध्ये मारला आणि त्यामुळे तो 17 बॉलामध्ये 35 रन बनवून not out राहिला. त्याने खेळत असताना 2 चौकार व 2 षटकार मारले. तर इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेला सनवीर ही 8 रन बनवून not out राहिला आणि त्यामुळे SRHचा स्कोर हा 20 ओव्हरमध्ये 173 वर 8 विकेट असा झाला आहे. तर मुंबई इंडियन्सतर्फे बॉलिंग टाकत असताना कंबोज व तसेच जसप्रीत बुमराह यांनी प्रत्येकी 1 विकेट, तर हार्दिक पांड्या व पियुष चावला यांनी प्रत्येकी 3-3 विकेट घेतले. तर आता मुंबई इंडियन्स हा स्कोर कशा प्रकारे प्राप्त करेल बरं, हे पाहणे रोमांचक ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.